नमस्कार, मी कृष्णकांत गोरे. तर शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, काल मनोज जरांगे पाटील यांनी वडीगोद्री जालना येथे एक पत्रकार परिषद घेतली. तर त्या पत्रकार परिषदेत असं सांगितलं आहे की सर्व शेतकऱ्यांना महाराष्ट्र शासनाकडून कर्जमाफी जाहीर करा तर शेतकऱ्याचं भलं होईल, अन्यथा आम्ही आंदोलन करू, असं स्पष्ट मनोज जरांगे पाटील साहेबांनी काल कालच्या पत्रकार परिषदेत शासनाला सुनावलं आहे. तर याचं कारण काय की काल मराठा आरक्षणाविषयी एक पत्रकार बैठक चालू होती, तर त्या पत्रकार बैठकीत चालू असा प्रश्न आला की शेतकऱ्यांसाठी काय योजना, तर शेतकऱ्यांसाठी आम्ही आंदोलन करणार आहोत असं मनोज जरांगे पाटील साहेबांनी असं म्हटलेलं आहे की त्याविषयी आपण सर्व माहिती पाहूया. एकतर देवेंद्र फडणवीसांनी आता वर्ष झालेलं आहे मराठा आरक्षणाविषयी त्यांनी कसलीही आरक्षणाविषयी कसलाही निर्णय घेतला नाही आणि जे केसेस होत्या तर ज्या केसेसच्याही ज्या शेतकऱ्यावर आणि ज्या लोकांवर मराठा विद्यार्थ्यांवर जे आंदोलन केसेसमध्ये झाले चालू होते तर त्या केसेस पण त्यांनी माघारी घेतली नाही असं त्यांनी स्पष्ट मनोज जरांगे पाटील साहेबांनी म्हटलेलं आहे. आणि त्यात सगळ्यात मोठी घोषणा म्हणजे सर्व शेतकऱ्यांनी मनोज जरांगे पाटील साहेबांना पाठिंबा द्यायला आहे. याचं कारण असे की त्यांनी पाच सप्टेंबर नंतर घोंगडी बैठका घेणार आहेत असं स्पष्ट त्यांनी पत्रकार परिषदेत सर्व पत्रकारांना सांगितलेलं आहे. आणि त्यांच्या पाठीमागे जर आपण उभा राहिलो तर सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी नक्की होऊन जाईल असं असं मत आहे. तर लक्षात घ्या, ही झाली कर्जमाफी आणि आरक्षणाविषयी. आणि जे दिरंगाई सरकार करत आहे जे कर्जमाफीबद्दल, तर सर्व शेतकऱ्यांना एक कळकळीची विनंती आहे की मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे जर आपण उभे राहिलो तर सर्व शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे. तर प्रत्येक शेतकऱ्यावर कमीत कमी दोन चार सहा लाख असं बँकेचं लोन आहे, तर ते बँकेचं लोन कर्जमाफीत आपलं माफ होऊ शकतं. आणि आपण जर आवाज सर्वांनी मिळून केला तर आपलं लोन लगेच माफ होऊ शकतं ह्या निवडणुकीच्या आत. एकदा जर निवडणूक झाली तर सरकार दिरंगाई करणार आहे आणि आपली कर्जमाफी होऊ शकणार नाही. तर त्यासाठी एक कळकळीची विनंती सर्व शेतकऱ्यांना माझ्याकडून की सर्व शेतकऱ्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे उभारलं पाहिजे, जेणेकरून ते कर्जमाफीबद्दल आंदोलन करतील. आणि एकदा जरी आंदोलन चालू झालं कर्जमाफीबद्दल तर ती कर्जमाफी जवळजवळ होऊन जाईल जाईल ह्या निवडणुकीच्या आधी. कारण की यू पी एस योजना म्हणजेच जे नोकरदार आहेत त्यांच्यासाठी महाराष्ट्र शासनाने लगेच केंद्र शासनाची यू पी एस म्हणजे जे साठ वर्षानंतर जे शासनाचे अधिकारी आहेत त्यांना जे पेन्शन मिळणार होती, तर लगेच महाराष्ट्र शासनाने केंद्राच्या धर्तीवर लगेच योजना ती चालू केली महाराष्ट्र शासनात कालच. तसंच शेतकऱ्यांसाठी पण कर्जमाफी होऊ शकते. शेतकऱ्यांनी जर आवाज जर उठवला, एक एक पाठीमाग हो उभारलो जर मनोज जरांगे पाटलांच्या, तर लगेच कर्जमाफी होऊन जाऊ शकते. तर अशी ही अपडेट आहे. काल पत्रकार परिषद सर्व माहिती त्यांनी सांगितलेली आहे. तर पाच सप्टेंबर नंतर हे आंदोलन चालू होणार नाही, तर पाच सप्टेंबर नंतर प्रत्येकाने मनोज जरांगे पाटलाच्या पाठीमागे उभारलं पाहिजे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.